नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी आणि माझा मुलगा स्वरांश आपल्यासमोर सादर करीत आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचं गौरवगीत. त्या राजधानीवरती भगवं निशाण आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, आपल्यासमोर सादर करत आहोत. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवं निशाण आहे, भगवं निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. चहूबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नवती मोगलांना आक्रमणाची संधी. चहूबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नवती मोगलांना आक्रमणाची संधी. किल्ल्याच्या अवती भोवती, किल्ल्याच्या अवती भोवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची. वैभवशाली जगती, वैभवशाली जगती, गौरवाचे स्थान आहे, गौरवाचे स्थान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राज.